नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने अतिशय टेस्टी, खमंग आणि कुरकुरीत Alu vadi तयार करून दाखवणार आहे. Alu vadi कुरकुरीत होण्यासोबतच चवीला देखील अतिशय टेस्टी आणि खमंग असली पाहिजे. त्यासाठी मी तुम्हाला एक खास वाटण तयार करून ही अशी खमंग आणि कुरकुरीत Alu vadi तयार करून दाखवणार आहे. बऱ्याच जणांकडून आळूवडीचा रोल बनवताना सुटतो, तर आळूवडीचा रोल सुटू नये त्यासाठी सुद्धा मी तुम्हाला अगदी बारीक सारीक टिप्स आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. या अशा एवढ्या खमंग आणि कुरकुरीत आळूवड्या खाऊन तुमच्या तोंडाला हमखास फारच छान चव येईल आणि नेहमीच तुम्हाला Alu vadi ह्याच रेसिपीप्रमाणे बनवून खायला आवडेल याची मला खात्री आहे. कारण मी जे एक खास वाटण तयार करून तुम्हाला या आळूवड्या तयार करून दाखवणार आहे त्याच्याने ह्या आळूवड्या कुरकुरीत आणि खमंग होण्यासोबतच चवीला सुद्धा फारच टेस्टी लागतात. परफेक्ट आळूवडीसाठी फक्त काही बारीक सारीक टिप्स फॉलो करायच्या आहे, बस, बाकी काही नाही. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. तर आळूवडीसाठी मी ही 10 अळूची पानं ह्या ठिकाणी घेतली आहे. भाजीची पानं आणि वड्यांची पानं ही वेगवेगळी असतात. भाजीची पानं ही थोडीशी फिक्या हिरव्या रंगाची असतात आणि ती पानं थोडीशी नरम असतात आणि वड्यांची पानं ही अशी डार्क हिरव्या रंगाची आणि थोडीशी कडक असतात. तर सुरुवातीला मी ह्या सगळ्या पानांची देठं सुरीने कापून काढणार आहे. देठांच्या पुढचा जाड भाग जमेल तेवढा सुरीने कापून काढायचा आहे, कारण हा जो जाड भाग असतो त्याच्याने या पानांचा रोल करताना पानं फाटू शकतात. यानंतर आता ह्या पानांच्या ह्या ज्या फुगीर शिरा तुम्हाला दिसतायत यांना आपण ह्यांच्यावर लाटणं फिरवून चेपून घेणार आहोत. पानांच्या शिरा अशा लाटण्याने चेपून घेतल्या की ह्यांना लवचिकपणा येतो आणि त्यामुळे ह्या पानांचा रोल करताना पानं न फाटता व्यवस्थित वळली जातात. तर अशाच पद्धतीने मी सगळी पानं तयार करून घेणार आहे. तर या ठिकाणी मी ही सगळी पानं दाखवल्याप्रमाणे तयार करून घेतली आहे. पानं अशी लहान मोठ्या साईजची असल्यावर ह्यांचा परफेक्ट असा रोल कसा तयार करायचा ते देखील मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. यानंतर आता इथे या मोठ्या भांड्यामध्ये मी पाणी घालून घेतलंय. आता ह्या पाण्यामध्ये मी अर्ध्या लिंबाची फोड पिळून घालणार आहे. अळूची पानं ही गुणधर्माने खाजरी असतात, तेव्हा ह्यांना असं ह्या लिंबाच्या रस घातलेल्या पाण्यामध्ये जरा वेळ ठेवायचंय. ह्याच्याने त्यांचा जो खाजरेपणा असतो तो काहीसा कमी होतो. बाकीची तयारी करेपर्यंत एक 5 ते 6 मिनिट ह्या पानांना असंच ह्या पाण्यामध्ये घालून ठेवायचंय. आजची Alu vadi मी एक खास वाटण तयार करून बनवून दाखवणार आहे. त्यासाठी इथे या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी सर्वात अगोदर हे 1 वाटी ओल्या खोबऱ्याचे काप घालून घेणार आहे. यानंतर अर्धा इंच आलं, चवीप्रमाणे 9 ते 10 हिरव्या मिरच्या, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, मूठभर कोथिंबीर, अर्धा चमचा जिरं आणि गरजेनुसार ह्याच्यामध्ये पाणी घालून ह्यांना मी मिक्सरला अगदी बारीक दळून घेणार आहे.
तर हे पहा, इथे मी हे वाटण अशा पद्धतीने तयार करून घेतलंय. या वाटणामुळे वड्या खाण्यासाठी चवीला फारच खमंग आणि टेस्टी लागतात. यानंतर इथे या बाउलमध्ये मी रेग्युलर साईजच्या वाटीने 2 वाट्या बेसन घालून घेतलंय. आता ह्याच्यामध्ये मी सेम साईजच्या वाटीने पाऊण वाटी तांदळाचं पीठ घालून घेणार आहे. या तांदळाच्या पिठामुळे वड्या छान कुरकुरीत बनवून तयार होतात. बस तर आता ह्याच्यामध्ये आपण हे मिक्सरला तयार केलेलं सगळं वाटण घालून घेणार आहोत. असं हे वाटण तयार करून तुम्ही एकदा नक्की Alu vadi तयार करून बघा. बघा, नेहमीच्या तुलनेत तुमच्या अळूवड्या फारच खमंग आणि टेस्टी बनवून तयार होतील. आता ह्याच्यामध्ये मी सुरुवातीला पाव चमचा हळद घालून घेणार आहे. यानंतर पाव चमचा हिंग, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा गरम मसाला, 2 चमचे सफेद तीळ, चवीप्रमाणे 1 चमचा मीठ आणि 2 चमचे चिंच गुळाचा कोळ ह्याच्यामध्ये घालायचा आहे. असा चिंच गुळाचा कोळ ह्याच्यामध्ये घातला तर Alu vadi खाताना घशात कापल्यासारखं किंवा मग खवखवल्यासारखं नाही होत आणि सोबतच वड्या देखील खाण्यासाठी छान टेस्टी लागतात. या मिश्रणामध्ये थोडंसं लाल तिखट घातल्याने वड्यांना तळून रंग फार छान येतो आणि गरम मसाल्यामुळे वड्या छान सुवासिक आणि चवदार होतात. या मिश्रणामध्ये बेसनचं प्रमाण जास्त असतं, तेव्हा थोडासा हिंग ह्याच्यामध्ये घालायचा आहे. त्याच्याने वड्या खाल्ल्यानंतर पोटाला बाधा होत नाही. बस तर आता ह्याच्यामध्ये गरजेनुसार थोडं थोडं पाणी घालायचंय आणि ह्याचं वड्यांसाठी मिश्रण तयार करून घ्यायचंय. लक्षात ठेवा, अळूवडीचं मिश्रण हे अगदीच घट्ट भिजवायचं नाहीये, त्याच्याने वड्या खाण्यासाठी सुक्या लागतात आणि कडक होतात. भज्याच्या पिठाच्या तुलनेत हे मिश्रण असं थोडंसं घट्ट भिजवून घ्यायचंय आणि मिश्रण भिजवून घेतल्यानंतर याला हाताने 2 ते 3 मिनिट चांगलं फेटून घ्यायचंय. असं केल्याने ह्या मिश्रणाला हलकेपणा येतो आणि वड्यासुद्धा तळून छान हलक्या फुलक्या आणि कुरकुरीत होतात. वड्या छान खुसखुशीत, हलक्या फुलक्या आणि परफेक्ट होण्यासाठी हे अशा काही छोट्या छोट्या टिप्स फॉलो करणं फारच गरजेचं आहे, तरच Alu vadi छान परफेक्ट बनून तयार होते. तर हे पहा, हे मिश्रण मी असं एवढं सैल भिजवून घेतलंय. यानंतर आता ही जी पानं आपण ह्या पाण्यामध्ये घालून ठेवली होती यांना आता आपण ह्या पाण्यामधून काढून घेणार आहोत. पाण्यामधून काढल्यानंतर पानांमधलं सगळं पाणी चांगलं निथळून घ्यायचंय. पानांना जास्त पाणी नाही राहिलं पाहिजे, बस ह्याची काळजी घ्यायची आहे. तर आता वड्यांची पानं जर एकसारख्या साईजची नसली तर त्यांचा रोल कसा तयार करायचा याचा बऱ्याच जणांना प्रश्न पडतो आणि रोल बनवताना सुटू नये त्यासाठी काय करायचं हे देखील समजत नाही. तर अशा वेळेस काय करायचंय, 2 एकसारख्या साईजची सर्वात मोठी पानं बाजूला काढून घ्यायची आहे आणि त्यांना सर्वात अगोदर तयार केलेलं मिश्रण लावायचंय. हे पहा, असं पानाला अगदी पानाच्या कडेपर्यंत असं तयार केलेलं मिश्रण लावून घ्यायचंय. मिश्रणाचा अगदीच जाड किंवा मग अगदीच पातळ थर लावायचा नाहीये. तर हे पहा, अशा पद्धतीने हे मिश्रण पानाला लावून घ्यायचंय.
यानंतर हे जे दुसरं सेम साईजचं पान आहे ह्याला आपण ह्या पानाच्या विरुद्ध ठेवणार आहोत. म्हणजेच दोन्ही पानांची टोकं आणि देठ एकमेकांच्या विरुद्ध आली पाहिजे. तर अशी सर्वात मोठी आणि एकसारख्या साईजची पानं अशी अगोदर एकमेकांवर ठेवून त्यांना तयार केलेलं मिश्रण लावून घ्यायचंय. सर्वात मोठी आणि एक समान साईजची पानं अशी सर्वात खाली लावली तर वड्यांचा रोल बनवायला एकदम सोपं जातं. कसं ते मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. तर असं अगोदर खालच्या दोन्ही पानांना मिश्रण लावून घेतलं की मग तिसरं पान दुसऱ्या पानाच्या विरुद्ध दिशेने लावायचंय. दुसऱ्या पानानंतर तुम्ही जेवढी पानं एकमेकांवर ठेवाल ती सेम साईजची नसली तरी चालतं, कारण ती पानं रोलच्या बाहेरच्या दिशेने नाही आहेत. रोलच्या आतमध्ये ती पानं बरोबर ॲडजस्ट होतात. तर असं प्रत्येक पान एकमेकाच्या विरुद्ध दिशेने लावत राहायचंय. मी बरोबर 10 अळूची पानं घेतली होती, तेव्हा प्रत्येक रोल मी 5-5 पानांचा तयार करून घेणार आहे. म्हणजेच 5 पानांचा मी एक एक रोल तयार करून घेणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने प्रत्येक पान असं एकमेकाच्या विरुद्ध दिशेने ठेवून यांना असं तयार केलेलं मिश्रण लावून घ्यायचंय. तर असं अळूवडीचा रोल बनवताना सर्वात मोठी 2 सेम साईजची पानं सर्वात खाली ठेवायची आहे आणि मग त्यानंतर त्यांच्यावर लहान मोठ्या साईजची पानं लावायची आहे. असं केल्याने तुमचा अळूवडीचा रोल पानं लहान मोठ्या साईजची असली तरी अगदी परफेक्ट बनवून तयार होईल. असं 5 पानांना तयार केलेलं मिश्रण लावून घेतल्यानंतर आता ह्या पानांची ही कड अशी ह्या पानांना एकत्र पकडून फोल्ड करायची आहे. यानंतर ह्या पानांची दुसरी कड सुद्धा फोल्ड करून घ्यायची आहे. या पानांच्या दोन्ही कडा अशा एक समान फोल्ड करून घ्यायच्या आहे. हे पहा, खालची मोठी पानं एक समान साईजची असल्यामुळे ह्या दोन्ही कडा एक समान फोल्ड करता येतात. त्याच्याने ह्यांचा रोल करताना अजिबात सुटत नाही. खालची पानं एक समान साईजची असल्याने या पानांचा रोल बनवताना सुटत नाही आणि ह्यांचा रोल अगदी व्यवस्थित करता येतो. पानांच्या ह्या दोन्ही बाजू आपण अशा फोल्ड करून घेतल्यानंतर आता ह्यांना सुद्धा तयार केलेलं मिश्रण लावायचंय, कारण ह्या मिश्रणामुळे या पानांचा रोल घट्ट चिटकून राहतो आणि रोल त्याच्याने सुटत नाही. तर असं अगोदर ह्या दोन्ही कडांना तयार केलेलं मिश्रण लावून घेतलं की आता ह्या पानांचा हा दुसऱ्या एका बाजूचा भाग असा अगोदर फोल्ड करून घ्यायचा आहे आणि ह्याला सुद्धा थोडंसं तयार केलेलं मिश्रण लावून घ्यायचंय. असं केल्याने या पानांचा रोल सेंटरला अगदी घट्ट चिटकून राहतो. बस, तर आता अशा या पानांच्या दोन्ही कडा दोन्ही हातांनी पकडायच्या आहे आणि ह्या पानांचा असा एकत्र घट्ट रोल तयार करून घ्यायचा आहे.
अळूवडीचा रोल सुटू नये त्यासाठी बस मी सांगितलेल्या 3 टिप्स फॉलो करायच्या आहे. एक तर 2 सेम साईजची मोठी पानं सर्वात खाली लावायची आहे. त्यानंतर पानांच्या सुरुवातीला फोल्ड केलेल्या 2 कडांना तयार केलेलं मिश्रण लावायचंय आणि तिसरं म्हणजे दुसऱ्या बाजूच्या फोल्ड केलेल्या भागाला सुद्धा तयार केलेलं मिश्रण लावायचंय आणि सर्व पानांचा एकत्र घट्ट रोल तयार करून घ्यायचा आहे. या 3 टिप्स फॉलो केल्या तर तुमचा अळूवडीचा रोल अजिबात नाही सुटणार. रोल तयार करून झाला की ह्या रोलच्या दोन्ही बाजूंना सुद्धा असं तयार केलेलं मिश्रण लावायचंय. याच्याने सुद्धा आपला हा रोल वाफवताना घट्ट चिटकून राहील आणि रोल वाफवताना सुटणार नाही. तर अशाच पद्धतीने मी बाकीच्या 5 पानांचा सुद्धा रोल तयार करून घेणार आहे. तर आता तयार केलेले अळूवडीचे रोल मी ह्या चाळणीमध्ये वाफवायला ठेवणार आहे. त्यासाठी ह्या चाळणीला मी असं ब्रशच्या साहाय्याने सुरुवातीला थोडंसं तेल लावून घेणार आहे, म्हणजे आपले अळूवडीचे रोल वाफवल्यानंतर चाळणीला चिकटणार नाही. बस तर आता तयार केलेले दोन्ही अळूवडीचे रोल मी ह्या चाळणीमध्ये ठेवणार आहे. दोन्ही रोलमध्ये कमीत कमी अर्धा इंच एवढं अंतर सोडायचंय, कारण हे रोल वाफत असताना फुगतात. वाफत असताना हे रोल एकमेकांना चिटकू नये त्यासाठी ह्यांना असं ह्यांच्यामध्ये थोडंसं अंतर सोडून ठेवायचंय. यानंतर आता इथे गॅसवर मी ह्या पातेल्यामध्ये पाणी घालून गरम करायला ठेवलंय. आता ह्याच्यावर मी अळूवडीच्या रोलची चाळणी ठेवून देणार आहे आणि हिच्यावर घट्ट झाकण ठेवून यांना मी फुल फ्लेमवर एक 8 ते 10 मिनिट वाफवून घेणार आहे. तर ह्या ठिकाणी मला हे रोल वाफवायला ठेवून बरोबर 10 मिनिट झाले आणि तुम्ही ते पाहू शकता हे रोल वाफवल्यानंतर बघा कसे फुगून आले. तर आता ही जी चाळणी आहे हिला मी ह्या पातेल्यावरून काढून बाजूला ठेवून देणार आहे आणि ह्यांना पूर्णपणे थंड होऊ देणार आहे. वाफवलेले रोल असे पूर्णपणे थंड झाल्यानंतरच ह्यांना चाळणीमधून काढायचंय, कारण हे रोल गरम असताना जर तुम्ही ह्यांना चाळणीमधून काढायला जाल तर एक तर तुमच्या हाताला त्याच्याने चटके बसू शकता आणि दुसरं म्हणजे रोल खाली चाळणीला चिटकून फाटू शकतो. तर हे पहा, इथे आपले हे दोन्ही रोल चाळणीला न चिकटता चाळणीमधून अगदी सहज निघाले. बस तर आता ह्या दोन्ही रोलच्या मी सुरीने वड्या कट करून घेणार आहे. लक्षात ठेवा, ह्या वड्या कट करताना यांना कमीत कमी पाव पाव इंचाचं अंतर सोडून कट करायचंय, म्हणजे त्या आळू वड्या दिसायला अगदी परफेक्ट दिसतात. यांना जर तुम्ही जास्त अंतर सोडून कट केलं तर त्या जाड वड्या तळून कुरकुरीत नाही होणार. तर यांना हे पहा, असं साधारण पाव पाव इंचाचं अंतर सोडून कट करून घ्यायचंय. तर हे पहा, आपल्या ह्या आळू वड्या ह्या ठिकाणी अगदी परफेक्ट कट करून झाल्या आहे. बघितलं, आपल्या या वड्यांना बघा आतमध्ये किती छान लेयर्स पडल्या आहे आणि ह्यांच्यामध्ये गॅप देखील अजिबात दिसत नाहीये. हे पहा, अगदी परफेक्ट अशा आपल्या या आळू वड्या ह्या ठिकाणी कट करून झाल्या आहे. या वड्या अशा कट करून घेतल्या की ह्यांना तुम्ही एखाद्या एअर टाईट डब्यामध्ये भरून हवं तेव्हा गरम गरम फ्राय करून खाऊ शकता. 4 ते 5 दिवस या वड्या फ्रीजमध्ये अगदी आरामशीर टिकतात.
बस तर आता तयार केलेल्या आळूवड्या मी ह्या तव्यावर तळून घेणार आहे. त्यासाठी इथे मी या तव्यावर गरजेप्रमाणे थोडंसं तेल घालून घेतलंय. तव्यावर बसतील तेवढ्या आळूवड्या मी ह्या तव्यावर तळायला घालणार आहे. आळूवड्या कढाईपेक्षा अशा तव्यावर छान तळून होतात आणि शिवाय ह्यांना तव्यावर तळून घ्यायला तेल देखील कमी लागतं. कमीत कमी तेलामध्ये तव्यावर अशा ह्या आळूवड्या फ्राय करता येतात. वड्या तेलात तळायला सोडण्या अगोदर तेल हे अगदीच कडकडीत गरम झालेलं नसलं पाहिजे. त्याच्याने वड्या तेलात घालताच तळून डार्क होतील आणि त्याच्याने वड्या तळून म्हणावे अशा कुरकुरीत नाही होणार. तेव्हा मीडियम गरम झालेल्या तेलामध्ये वड्या तळायला घालायच्या आहे. मीडियम फ्लेमवर वड्यांची पहिली बाजू 2 ते 3 मिनिट फ्राय करून घेतली की मग वड्यांना पलटी करायचंय आणि ह्यांची दुसरी बाजू सुद्धा मीडियम फ्लेमवर 2 ते 3 मिनिट फ्राय करून घ्यायची आहे. वड्यांच्या दोन्ही बाजू मीडियम फ्लेमवर एक एक वेळेस फ्राय करून घेतल्या की मग गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि ह्यांना दोन्ही बाजूने पुन्हा एक एक वेळेस चांगलं कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घ्यायचंय. या पद्धतीने आळूवड्या तळल्या तर आळूवड्या छान कुरकुरीत तळून होतात आणि आळूवड्यात तेलही जास्त पकडत नाही. तर हे पहा, इथे आपल्या ह्या आळूवड्या अगदी खमंग आणि कुरकुरीत तळून झाल्या आहे आणि ह्यांना तळल्यानंतर रंग देखील बघा किती छान आलाय. आपण जे ओल्या खोबऱ्याचं वाटण तयार करून ह्याच्यामध्ये घातलं होतं त्याच्याने या वड्यांचा इथे तळताना सुगंध सुद्धा फारच खमंग सुटलाय. अतिशय खमंग, सुवासिक आणि कुरकुरीत अशा आपल्या ह्या आळूवड्या ह्या ठिकाणी बनवून तयार झाल्या आहे. नक्कीच ह्या एवढ्या टेस्टी, खमंग आणि कुरकुरीत आळूवड्या तुम्ही आजपर्यंत कधीही कुठेही टेस्ट केल्या नसतील. या वड्या बघूनच तुम्हाला समजलं असेल की आपल्या या आळूवड्या किती कुरकुरीत आणि किती टेस्टी बनवून तयार झाल्या असतील ते. वड्यांच्या मिश्रणामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ घातलं की वड्या छान अशा कुरकुरीत बनवून तयार होतात. पण वड्या कुरकुरीत होण्यासोबतच चवीला सुद्धा टेस्टी असल्या पाहिजे. त्यासाठी आपण ह्यांना एक खास वाटण तयार करून बनवलंय. तर इथे आपल्या ह्या आळूवड्या ह्या ठिकाणी फारच म्हणजे फारच खमंग, कुरकुरीत आणि टेस्टी बनवून तयार झाल्या आहे. तर फ्रेंड्स, तुम्ही माझ्या ह्या रेसिपीप्रमाणे आणि मी सांगितलेल्या टिप्स फॉलो करून अशा खमंग, कुरकुरीत आणि टेस्टी अशा आळूवड्या एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी राहा. Take care.